Ambernathच्या भैरव ज्वेलर्सचे मालक भरतकुमार जैन यांच्या दातृत्वाचं पुन्हा एकदा अंबरनाथकरांना दर्शन घडलंय. निमित्त होतं हजरत गैबन शाहवली दर्ग्याच्या परिसरात जैन यांनी स्वखर्चानं बांधलेल्या पाणपोईचं. Ambernath पश्चिमेतील कोसगाव इथल्या मशिदीच्या मुख्य प्रवेशद्वारावर आणि हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले प्रसिद्ध सुफी संत हजरत गैबन शाहवली यांच्या दर्ग्याच्या ठिकाणी पिण्याच्या शुद्ध पाण्याची ही पाणपोई बांधण्यात आली आहे. Ambernath राजस्थान जैन समाज संघाचे संस्थापक भरत जैन यांच्या सौजन्यानं बांधण्यात आलेली ही पाणपोई दर्गा परिसरात येणारे भाविक तसंच दर्गा परिसरातील दुकानदारांची तहान भागवण्यास उपयुक्त ठरणार आहे. सामाजिक क्षेत्रात भरत जैन यांचं अतिशय मोलाचं योगदान आहे. यापूर्वीही त्यांनी Ambernath रेल्वे स्थानकावर, Ambernath पश्चिमेकडील हिंदू स्मशानभूमीत आणि डॉक्टर BG छाया उपजिल्हा रुग्णालयात शुद्ध थंड पिण्याच्या पाण्याचे स्टॉल बांधून लोकसेवेचं मोठं काम केलंय. आता गैबन शाहवली दर्ग्याच्या परिसरात पाणपोईच्या माध्यमातून त्यांनी आणखी एक आदर्श घालून दिलाय. या लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमावेळी प्रमुख पाहुणे म्हणून Ambernath ज्वेलर्स असोसिएशनचे किशोर जैन, badlapur Ambernath बिल्डर असोसिएशनचे सरचिटणीस GD Mishra, माजी नगरसेवक उमेश पाटील, भरत आमीचंद जैन, रूपसिंग धल, पत्रकार कमर काझी, Ambernath मस्जिद ट्रस्टचे प्रमुख हाजी सलीम चौधरी, आरिफ काझी, बिस्मिल्ला शेख आदी मान्यवर उपस्थित होते. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.